बातमी आपल्या हक्काची. ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
दिनांक आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी कल्याण येथे डॉक्टर अपर्णाताई खाडे यांच्या प्रमुख उपस्थितीत महिला दिनाचा कार्यक्रम कल्याण येथील रेल्वे ऑफिसर्स क्लब येथे संपन्न झाला. डॉक्टर श्री सुरेश कापरे यांनी या सोहळ्याचे आयोजन केले होते. त्यांनी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी अतिशय उत्तमरित्या हा कार्यक्रम पार पाडला. या कार्यक्रमासाठी अनेक महिला मान्यवरांना आमंत्रित केले होते. तसेच दीडशे ते दोनशे महिलांनी या कार्यक्रमाचा आनंद घेतला. पतंजली शाखा कल्याण यांनीही यात भाग घेतला होता. कार्यक्रमात अनेक सुंदर डान्स, गाणी आणि पतंजलीमार्फत योग व आयुर्वेदाचं महत्त्व सांगण्यात आले. कार्यक्रमाचे विशेष आकर्षण ॲडव्होकेट सौ साधनाताई भेरे यांनी सादर केलेले एकपात्री नाटक मी सावित्री बोलते हे ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर आधारित दीड तासाचा हा प्रयोग अतिशय मंत्रमुग्ध करणारा होता. यावेळी डॉक्टर अपर्णा खाडे, समिधा बासरे, विद्या पाटील, मेघा चिपकर, संध्याताई पाटेकर व अनेक महिला उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री सुरेश कापरे तर सूत्रसंचालन प्रमोद जाधव यांनी केले.
नेवसे पाटलांची थोरली लेक, मग काय विचारता माझा तोरा. अहो शेताच्या बांधावरून धावणारा माझा जीव पायात काटा बसला काय ना बसला काय, गळ्याभर झिपऱ्या फिरवणारी भटक भवानी जणू फिरत असायची. चार वर्षाची झाले आणि आई बोलायला लागली, हा भाकरी टाकायला शिका आता, मोठी झालीस ना तू, लगीन करायचंय तुझं. पण माझं ध्यान तेव्हा पिठात पाणी कालवण्यापरीस चिखलात पाणी कालवून खेळण्यातच जास्त रमायचं. आंब्याचं झाड असं नाहीतर जांभळाची नाजूक फांदी, म्या मोर एकदा चढली की जांभळाच्या फांदीवर, जांभळं तोडली आणि परकरातली जांभळं खाली सांडायला लागली आणि फांदी माझी तुटायला लागली. मी लय गंमत झाली वरच्यावर. मी आईला हाक मारला, आये आये वाचीव मी पडते ग आई. तशी आई धावतच आली. अगं सावे सावे, आणि येताना दादांना बी सोबत घेऊन आली. दादांना माझं लोंबकळणारं ध्यान दाखवलं. हम्म बघा पोरीचं ध्यान. अहो पोरीची जात हाय, मोडलं हाड आणि झाली हात तुटकी लंगडी, तर कोण करील पत्कर हिला, वज होईल जीवाचं वज.
दादानी मला हळूच उतरवली. मी म्हटलं वय आहे पण एक जांभूळ तर खाशी सावे. आई मारवच धावली. आई लई कावाची लई कावायची, पण म्या लबाड दादांच्या माग. पण आईचं म्हणणं दादांनी पण मनावर घेतलं आणि मला पुण्याच्या फुल्यांचं रिश्ता आला. आता मला काय ठाऊक फुले कसे असतील ते. मनात विचार आला की आता जांभळाच्या झाडावर चढता येत असेल की नाही, विहिरीत पावता येत असेल की नाही, रातच्याला आकाशात बघून तार मोजता येत असतील की नाही. का तर ते म्हण शाळा शिकणार, बुक वाचणार. पण काय बी म्हणा बघा, लग्नाच्या विचारानं माझ्या नाकाचा शेंडा कसा तुरतुऱ्या लागला होता. हा, तस आई दादांना सोडायचं दुःख होत, पण आता पुण्याला जाणार, टांग्यात बसणार, नजरेला काय नाही ते दिसणारच की. हा, तेव्हा बाईच्या जातीने घराच्या बाहेर पडण्याची रीत नव्हती. और रामाच्या सीतेने उंबरठा ओलांडला आणि नेली रावणाने पळून. हे पुन्हा पुन्हा ऐकले. माझं लगीन नव आमचं लगीन. मला लुगड्यात गुंडाळून बुजगावण्यावरती बसवल्या गती, डोक्यावर बाशी मुंडवल्या, मी जणू महाराणीच, चेहऱ्यावर भलताच नखरा. हळूच शेटजीचं ध्यान पाहत होते, पण ते लईच भारी दिसत होत. तशी मी भले गोड दिसते. आ, आ, आई आई अगं किडा चावला ग. आई धावतच, अगं सावे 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 लुगडं सांभाळलं ना तुला. अगं सासूच्या माणसामुळे हा काय तमाशा मांडलेस. अगं आई पण किडा चावतोय ग. अगं बाईची जात हाय सहन करायला शिक. किडा चावतोय तर आतल्या दारात जाऊन काढ की किडा. आई लय ओरडायला लागली, लय ओरडायला लागली. तसं आमचं हे शेठजी ते मोरा आले. पोर असली म्हणून काय झाला, किडा तिला बी चावणारच की. जा आतल्या दारात जाऊन बघा काय झालंय ते, किडा काढा लुगड्यात. भया भया भया, शेठजींच्या शब्दाने मी तर आवाकच झाली. लुगडं माग म्या मोर, लुगडं माग म्या मोर. आतमध्ये गेली, किडा काढला.
माझं पती परमेश्वर. लगीन झालं मी सासरी आले, पण सासर कधी मला सासर वाटलं नाही बघा. मामाजी लई भारी होत. सागर गोट्या खेळला नाही तर चंपुल्याचा डाव मांडा. मामाजी लई प्रेमाने हाक मारून सांगायचं. पण आमचं हे सदा शाळेत मसलून ही मोठमोठाली पुस्तकं वाचायची. हम्म लगीन झाले ना शाळा शिकतात. असा तुम्ही हुशार, पण आडाणी बाईकडे जरा ध्यान द्याल की नाही? हे मी बोलायची ठिकरी संग नाही तर चपल्या संग. हम्म लगीन झाले ना शाळा शिकताय, आपण लय हुशार अशा बाता चालल्यात. असाल तुम्ही हुशार, पण अडाणी बायकोकडे जरा ध्यान द्याल की नाही? एक दिवस विचारलंच नाही राहून. वाय वा, दिवसभर शाळा न सांच्याला आल्यावर लखुजी बॉलकडे दांडपट्टा खेळणे तर ढाल तलवार. इथं आमच्या संग खेळायला कोणी बी नाही. तसं बोलतात तसं मोठं असल्यावानी. हम्म शरीराला बुद्धीची जोड असली की जमत समत काम धाम. म्हणजे आमच्या सोबत खेळल्या तुमच्या कामात बसत नाही वय? इतक्यात मामांची आणि माझी गडबडच झाली वरच्यावर. आता मामाजींसमोर कसं बोलणार? दूस चाललं होतं. आता मी घरातलं समज शिकली होती. स्वयंपाक करायची, झाडलोट करायची, पाणी भरायची. एक दिवस काढला पुस्तकांचा ह्यो पसारा काढला, पुस्तकं आवरायला लागली. एवढ्या शेटजी आली, अगं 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 माझी पुस्तकं कशा काय काढतेस? आता घर झाडलोट करायला नको, घर आवरायला नको. पर मी काय म्हणते, काय असतं एवढं या पुस्तकांमध्ये? अगं हे चरित्र आहे, चरित्र. हे बघ, हे शिवाजी महाराजांचा फोटो, हा त्यांचं चरित्र. हा वॉशिंग्टनचा फोटो, हे त्यांचं चरित्र. काय हा शिवाजी आपला होता, पण हे परक्याचं नाव वाटतं जणू. अगं आपला असो नाही तर परका, त्यांनी काम जर चांगलं केलं असेल तर त्याचा विचार काय, तो जगला कसा, त्याने काय काम केलं हे बघायला नको की. वय वय तुम्हाला वाचता येतंय, मग तुम्ही बी लिहाल अशी पुस्तकं? वय तर तसा प्रयत्न करेल. मग पुस्तकं लिहिल्यावर मला वाचून दावाल? कधी नव ते शेठजी पुस्तकावरून बोलत होते, म्हटलं हाच विषय घ्यावा ना.